नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, <coughs> ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्ही म्हणाल खोकायला लागलाय तर कशाला सा करायला लागलाय व्हिडिओ, कोण सांगितलं आहे तुम्हाला, एवढी कसली हाऊस आहे वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल. पण डोक्यात एखादा विचार आला की तो बोललाच पाहिजे, त्याशिवाय चैन पडत नाही. म्हणजे लेखकाला कसं, मी पूर्वी लिहायचे, <coughs> डोक्यात आला विचार, सगळं काम बाजूला ठेवायचं, तेवढं ते डोक्यातलं खाली उतरवायचं वहीवर, मगच मेंदू शांत व्हायचा. कविताही करायचे, लेखही लिहायचे, कथाही लिहायचे, खूप सारं काय काय करायचे. आता ते कुठं ठेवले हेही बघायला पाहिजे. त्या सगळ्या असं माझे जे छंद असतात किंवा आवडीनिवडी असतात ते मला असं वाटतं की ते असे त्या त्या टाईमपुरते असे भरपूर असतात, त्याच्यात मी खूप रमते आणि त्यानंतर ते सगळं ठेवलं आहे साठवून, नाही असं नाही, कुठे कुठेतरी असेल तेही कधीतरी. तर <clears throat> हे खोकला पण का झाला सांगते, हवेमुळं अजिबात झाला नाही, एवढी काय थंडी नाही आहे. ते होमाला बसले होते <laughs> तुम्हाला माहिती आहे की, तर ते त्या ठिकाणी तो धूर आणि ते डोळ्यातनं सारखं पाणी जाणं, ह्याच्यामुळे हे सगळं हवा वाज गेलेला आहे. पण तरी मी तुमच्याशी आज गप्पा मारणार आहे. प्लीज मला तेवढं माफ करा म्हणा किंवा सहन करून घ्या मला, बरं का. पण फारसा काही खराब येत नसावा आवाज असं मला वाटतंय, बघूया नंतर मी जेव्हा बघेन तेव्हा, बरं का. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही फार गप्पा मारता. बाबा मारते बाबा, मला आवडतात, खूप आवडतात मला गप्पा मारायला. तुम्हाला नाही काय आवडत? आवडतात तुम्हाला सुद्धा. आणि <clears throat> एक गंमत तुम्हाला सांगते, <coughs> असू दे घ्या आता. आज एक व्हिडिओ माझा आहे, त्याच्यावरती मी मेल्यावरती कपड्यांचं काय करायचं असं मी लिहिलेलं आहे. असं मी मेला हा शब्द मी फार कॉमन वापरते बरं का. हा मेला, तो मेला, तो गेला, तो गेला. मला गेला म्हटलं की मी विचारते, कोणतरी म्हटलं हा गेला, मी विचार कुठे गेला, कुठे गेला, गावाला गेला का कुठे गेला? साहजिक आहे, अहो गेला म्हटल्यावर आपण गावाला बिवाला गेलाच म्हणणार ना. नाही हो, तिकडं तिकडं गेला. म्हणजे आपण मेला हा शब्द वापरायला सुद्धा घाब, एक्सपायर म्हणतो आपण, एक्सपायर झालं. आता एक्सपायरचा सुद्धा श अर्थ तोच आहे ना, वारलं म्हणतो आपण किंवा शांत झालं म्हणतो. काही जण म्हणतात शांत झाले, शांत झाले, म्हणजे हे सगळं म्हणतो, पण मेला हा शब्द आपल्याला आवडत नाही. एवढं का ते मे मेला ह्या शब्दाचा आपल्याला वावड आहे मला काय माहीत नाही. भीती वाटते का ते त्याच्याकडे बघितल्यावर त्याचा अशी मनामध्ये काहीतरी असं वेगळ्या वेगळ्या कल्पना येतात, काय होतं आहे का, दुःख होतं का, काय होतं मला काय माहीत नाही. पण मी मेला शब्द वापरला की तिकडनं तुम्ही आपलं मॅडम मेला म्हणू नका, <laughs> मॅडम मेला म्हणू नका चालूच करता तुम्ही. हा शब्द ऐकायला बरा वाटत नाही म्हणता.
जन्माला ऐकायला छान वाटतं ना तुम्हाला, ह्याचा जन्म झाला, त्याचा जन्म झाला, किंवा हे ह्या बाळाचा जन्म झाला वगैरे वगैरे, ह्यांच्या घरी हे झालं ते झालं, मुलगी झाली मुलगा झाला, असं सगळं हे आवडतं ना. मग जेव्हा होतो जन्मतो त्यावेळेला मरण हे आहेच की हो, त्यात एवढं काय मोठंसं. जर का तुम्ही या मरणाला एवढं लांब लांब ठेवायला लागलात तर मग कसं व्हायचं? म्हणजे काय तुमच्याजवळ येणार नाही असं आहे का ते? कोणीतरी काय म्हणतात माहिती आहे का, की आपण तो शब्द जर का सारखा सारखा वापरला की काही गोष्टी म्हणजे अक लॉ ऑफ अट्रॅक्शन, म्हणजे काही गोष्टी आपण त्याच त्याच जर का बोलत राहिलो तर त्या गोष्टी आपल्या जवळ येतात असं म्हणतात बरं का. तसं काही नाही आहे. एखादा म्हातारा माणूस असतो, आजारी माणूस असतो, त्याच्या मरणाची लोकं येता जाता वाट बघत असतात, अक्षरशः वाट बघत असतात, कधी मरते कधी मरते कधी मरते असाच शब्द वापरतात. कधी जाते म्हणत नाही, कधी वारते म्हणत नाही त्यावेळेला, पण ते काय मरत नसते. उलट तुम्हाला मी एक सांगते, स्वप्न पडतात की आपल्याला, मग स्व काही वेळेला आपण घाबरून उठतो, दरदरून घाम सुटलेला असतो आणि आपल्याला अगदी जवळची कोणतरी व्यक्ती स्वप्नामध्ये वारलेली असते म्हणते बरं काय, मेलेली असते म्हणणार नाही आता, वारलेली असते आणि आपण घाबरून उठतो आणि मग आपण सांगतो, मग आपल्या घरात कोण असतं ते आपण म्हणतो क असं असं झालं असं, मग घरातली व्यक्ती लगेच म्हणते बरं झालं जी व्यक्ती गेली ना स्वप्नामध्ये तिचं आयुष्य वाढलं म्हणे. आता स्वप्नात एखादी व्यक्ती गेली की तिचं आयुष्य वाढतं आणि तोंडाने एखाद्या व्यक्तीचं जर का आपण म्हटलं तर काय काय काही पण हं, म्हणजे म्हणजे आपल्या ह्या डोक्यातल्या सगळ्या कल्पना आहेत. <clears throat> आपण मला असं वाटतं की अकाली मरण जे आहे त्याला वारणं म्हणत नाहीत, हां, अकाली मरणच म्हणतात त्याला. आणि म्हणून कदाचित आपल्याला मरण या शब्दाची भीती असेल मनामध्ये. समजा एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये कोणीतरी गेला की तेव्हा म्हणतात मेला, ॲक्सिडेंटमध्ये मेला, ॲक्सिडेंटमध्ये गेला पण म्हणत नाहीत, ॲक्सिडेंटमध्ये मेला असं म्हणतात. त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये वारला म्हणत नाहीत. त्यामुळे कदाचित मरणाची भीती माणसाच्या मनामध्ये आहे की अकाली मरण जे आहे त्याच्यामुळे खरंच खूप सारं नुकसान होत असतं, दुःख होत असतं. आणि हे बघा, पण वयोमानानुसार जे काही मरण येत असतं ते माणसाला हवंच आहे ना. समजा जन्मलेली माणसं, ज्यांचा या पृथ्वीतलावर जन्म झालेला आहे, ती माणसं मेलीच नाहीत तर कसं चालेल हो? नाही चालणार ना. हा ठेवा तिथं, तर मग कसं चालेल? तर मला असं वाटतं की म्हणून मरण ही जी गोष्ट आहे ही खूप जास्त आवश्यक आहे, त्याला तुम्ही घाबरून चालणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक म्हणजे की मरणे हा शब्दाला एवढं खूप मोठं महत्त्व आहे या पृथ्वी तलावरचं. रोजच्या रोज ज जसं माणूस जन्मतो तसं मरणं हे आवश्यक आहे. आपण कुत्रा मेला, मांजर मेलं, एखाद्या प्राण्याच्या बाबतीमध्ये हात आपण म्हणत असतो की मेलं मेलं मेलं, तीसुद्धा आपल्याला तेवढीच प्रिय असते ना व्यक्ती, म्हणजे ती तो प्राणी किती प्रिय असतो आपल्याला, आपल्या घरामधला तो प्राणी असतो किती प्रिय असतो ना. पण तरीसुद्धा आपण त्याच्या बाबतीमध्ये काय म्हणतो की मेला कुत्रा मेला, मांजर मेलं असं म्हणतो. मग आपल्या घरातल्यासुद्धा व्यक्ती त्या प्रियच असतात ना. पण मग म्हणून काय आपण त्यांना म्हणून आपण त्यांना मरण म्हणत नाही का, मेला म्हणत नाही का? तुम्हीच ठरवा या गोष्टी, एवढं काही घाबरायचं नाही हो. अशा जर का सगळ्या गोष्टींना तुम्ही घाबरत राहिला तर काय काय गोष्टींना तुम्ही घाबरणार. फक्त अकाली आलेल्या मरणासाठी आपल्या मनामध्ये भीती येत बसते, अचानक तो शॉक बसतो ना आपल्याला, ट्रॉमा असतो, तो धक्का असतो, आणि त्यामुळे आपल्याला असं ते अकाली मरण नको असतं. तो शब्द म्हणून आपल्याला ऐकायला बरा वाटत नाही. पण जसं जगणं आहे, जन्म आहे, तसं मरण अगदी आवश्यक आहे प्रत्येकाला. घाबरायची काहीच गरज नाही आहे. मरणाऱ्या माणसाला तर काहीच समजत नाही, मेल्यावर सुद्धा समजत नाही, मरताना काहीच समजत नाही. आणि तुमचा कोणीतरी असं लिहिलं आहे साठीनंतर म्हणजे कशाला सगळ्या गोष्टींची हव्यास पाहिजे वगैरे वगैरे असं कोणीतरी लिहिलेलं आहे. मरायचंच आहे म्हणजे साड्यांच्या बाबतीमध्ये, तर साठीनंतर साडी घेऊन येत, कपडे घेऊन येत, नवीन वस्तू घेऊन येत, येऊ घेऊन येत, येऊ घेऊन ये, असं कोणीतरी लिहिलेलं आहे बरं का, की साठीनंतर विरक्त आतमध्ये ठेवा, साठीनंतर विरक्त राहायला पाहिजे असं हे कोणीतरी म्हटलेलं आहे. पण अशी ही विरक्ती अजिबात आवश्यक नाही आहे. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आनंदानेच जगलं पाहिजे, आनंदानेच राहिलं पाहिजे. तुम्ही अजिबात ही मनामध्ये अशी विरक्ती घेऊ नका. आपल्या मरणानंतर आपल्या कपड्यांचं काय करायचं आहे, आपल्या ह्याचं सोन्याचं काय करायचं आहे, चांदण्याचं काय करायचं आहे, इस्टेटीचं काय करायचं आहे, मागची लोकं बघून घेतील. तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत आनंदाने राहून घ्या. आणि जोपर्यंत तुम्हाला जन्म आहे, जे जन्म ज्याला आहे त्याला मरण हे आहेच, हे कधीच विसरू नका. त्यामुळे मेला ह्या शब्दाला कधीच घाबरू नका.